मित्रांनो, आता मी कॉलेजवरून घरी आलो ना, तर संध्याकाळचे 4 वाजलेत. आता मी आहे ना तुम्हाला सांगतो, माहिती आहे मी व्लॉग वगैरे पण काही शूट करू शकलो नाही, कारण की मला आहे ना आज प्रॅक्टिस करताना, म्हणजे मी कॉलेजमध्ये प्रॅक्टिस करत होतो योगाची, कारण की घरी त्याला टाईम भेटत नाही ना, मग कॉलेजमध्ये करत होतो तेव्हा माझ्या पाठ लचकली. थांबा तुम्हाला दाखवतो कुठं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो माझी नक्की पाठ दुखते कुठे. हे बघा, हे दिसते का हा पोर्शन, हा असा गोल पोर्शन, हे सगळं माझं आहे ना खूप दुखतं आहे. म्हणजे तो अख्खा माझा पोर्शन तेवढा दुखतोय. त्यामुळे मला ना असं हात पण नीट वरती उचलता येत नाही, दुखते ते बोलतात ना, असं हात नीट उचलताच येत नाही मला, हात तर दुखतोच आहे. त्यामुळे आता मी ट्राय केलं या हाताने बनवायचं, पण या हाताने शेक होतोय माझा हात. सो आता मी असंच व्लॉग बनवणार आहे, मोबाईल ठेवून एका जागेवरती आजचं जोपर्यंत दुखणं बरं होत नाही तोपर्यंत. तसंच मी त्याला तेलाने मालिश केली आहे, मसाजरने पण मालिश केली आहे, तर क्रीम पण लावली आहे. बघूया आता कितपत फरक पडतोय त्याला. आणि मम्मी पण दादा कोपरखैरण्याला गेली 2 वाजता काहीतरी कामानिमित्ताने, तर आता मम्मीला येईल की नाही गॅरंटी नाही. मला आला आता कंटाळा, आता जाऊन मी ना पटकन अभ्यासाला बसतो, अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो टाईमपास करायच्या वेळेस, कारण की मला टाईमपास करायला अजिबात आवडत नाही. ना तुम्ही एकदा ना बाहेरचं वातावरण बघा, म्हणजे बाहेरचं वातावरण किती खराब झालं तुम्ही एकदा बघा. पाऊस पडतोय थांबा यार. हां ओके. तर मित्रांनो बाहेर आहे ना भयंकरवाला पाऊस पडतोय. म्हणजे बघा तुम्ही एकदा वातावरण बघा, खालती बघा, पाऊस पडतोय, जातोय पाऊस, ऊन पडतोय, पाऊस पडतोय, ऊन पडतोय, पाऊस पडतोय, ऊन पडतोय. अजिबात वातावरण बरोबर नाही. त्यामुळे आता मला ताप पण येतोय. सध्या मी आहे ना आजारी आहे, मला खूप ताप येतो अचानक, दुपारचा ताप येतो, परत रात्री झोपायच्या वेळेस ताप येतो अचानक, समजत नाही का होतं आहे असं, वातावरण लई बिघडतंय. ते दवाखान्यातून जाऊन आलो मी, गोळ्या घेतल्यात, गोळ्या खातोय सध्या आता मी. तर अभ्यासाला बसूयात. आणि मित्रांनो आता माझे संध्याकाळचे 5:30 वाजले. आता मी झालो रेडी क्लासला जाण्यासाठी. चपात्या वगैरे होते सगळं घेतलं, चावी वगैरे घेतली आहे. आता मी पटकन जातो क्लासला. तुम्हाला तर संध्याकाळी आल्यावर भेटतो. आणि बाहेर येणार लई जोराचा पाऊस होतोय, थांबा तुम्हाला दाखवतो पाऊस, जोरदार पाऊस पडायला लागला आता अचानक बदलापूरला. मित्रांनो बाहेर पाऊस पडतोय बदलापूरला. तर इथे मी जातो, छत्री घेतली आहे मी, बघूयात कितपत भिजतो आणि कितपत नाही.
रात्रीचे 10:15 वाजत आलेत आणि त्या मम्मी आली आहे कोपर करण्यावर रिटर्न. काय बोलता मम्मी, मग माहेरचं तूप रोटी खाऊन आलात का?
घरी नाही गेले. बाहेर काम होतं, मग बाहेरून आलो, घरी नाही गेले.
म्हणजे बाहेरून बाहेरूनच पृथ्वीच्या आउटर ऑर्बिटमधून जाऊन आलात. चांगलं चांगलं. आता आपण विचारत पप्पांना ते काय करतायत त्यांच्या आजच्या. पप्पा सेठ काय बोलता?
काय भाऊ?
तुम्हाला माहिती काय बोलताय?
काय नाही बाबा, वैतागलो बाबा ट्रेनमधून.
माझी जरा पाठ दाबून देता?
नंतर.
दाबून दे ना, म्हणजे मी झोपून घेतो लगेच.
नाही नाही, आत्ता जरा जरासं मला बसू दे जरा, थोडंसं जरा रिलॅक्स होऊ दे, नंतर मी आले की दाबून देतो.
मित्रांनो, चला घरी जाऊन मम्मी तसं थोडंसं मशीन वगैरे करेल. माझ्या आणि मम्मीमध्ये डील साईन झाली आहे. म्हणजे तसं तर मी रोज मम्मीचे पाय दाबतो, पुण्याचंच काम करतो. मी एवढं पुण्य कमावलं की आता मी आरामात बसून खाऊ पण शकतो. लई पुण्य आहे माझ्याकडे. मी रोज मम्मीचे पाय दाबतो, त्यामुळे मम्मीला शांत झोप लागते. सो आज आमची डील झाली आहे की मम्मी माझी पाठ दाबणार आणि मी मम्मीचे पाय दाबणार. ते माझे पाय दाबायचे तर माझी ड्युटीच आहे. फक्त मम्मी आज माझी पाठ दाबून देणार, कारण ती चमक भरली त्याच्यामध्ये फुल एकदम डेंजरवाली. सो त्यामुळं आता मी झोपतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या ब्लॉगमध्ये. एक सबस्क्रायबर पाहिजे 150ला. आज एका दिवसामध्ये 2 वाढले, चांगली गोष्ट आहे. उद्या एक करून टाका 150 पूर्ण, 450 पूर्ण. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye.